नमस्कार. आजची मोठी आंतरराष्ट्रीय बातमी. ऑस्ट्रेलियामध्ये चार डिसेंबरपासून सोळा वर्षांखालील मुलांचे Instagram, Facebook आणि Threads अकाउंट्स बंद होणार. मेटानेच अधिकृत घोषणा केली असून हा निर्णय मुलांच्या ऑनलाईन सुरक्षेसाठी घेतल्याचं सांगितलं गेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, असं पाऊल भारतात कधी उचललं जाऊ शकतं का? समाजातील अनेक तज्ज्ञांनी सरकारला आता प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. पाहूया सविस्तर माहिती.
सोशल मीडिया कंपनी मेटाने गुरुवारी जाहीर केलं की ऑस्ट्रेलियामध्ये चार डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सोळा वर्षांखालील सर्व Instagram, Facebook आणि Threads अकाउंट्स टप्प्याटप्प्याने बंद केली जाणार आहेत. हा निर्णय ऑस्ट्रेलियन सरकारच्या दहा डिसेंबरपासून लागू होणाऱ्या कडक कायद्याआधी घेतला जातोय. त्यामध्ये सोळा वर्षाखालील मुलांना कोणतेही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. मेटाच्या निवेदनानुसार तेरा ते पंधरा वर्षे वयोगटातील ऑस्ट्रेलियन मुलांना अकाउंट्स लवकरच बंद होणार अशी नोटिफिकेशन्स आजपासूनच पाठविली जात आहेत. चार डिसेंबरपासून अंडर सिक्स्टीनचे नवीन अकाउंट तयार होणं पूर्णपणे ब्लॉक होणार आणि जुन्या अकाउंट्सचा ऍक्सेसही काढून घेतला जाणार आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार देशात साडेतीन लाख Instagram आणि दीड लाख Facebook अकाउंट्स तेरा ते पंधरा वर्षांच्या मुलांची आहेत. दहा डिसेंबर पर्यंत हे सर्व अकाउंट्स कायमचे डिलीट होणार आहेत. चुकून मोठ्यांचं अकाउंट बंद झालं तर तर सोळा वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या युजर्सचं अकाउंट चुकीने बंद झाल्यास हे दोन मार्ग उपलब्ध आहेत. त्यामध्ये व्हिडिओ सेल्फी अपलोड करून वयाची पुष्टी, नंबर दोन सरकारी I D, त्यामध्ये पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स दाखवून आपले वय सिद्ध करणे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, भारतामध्येही असा निर्णय शक्य आहे का? भारत हा जगातील सर्वात मोठा सोशल मीडिया बाजार. मुलांमध्ये मोबाईल आणि सोशल मीडियाचा वापर झपाट्याने वाढतो आहे. ऑनलाईन सुरक्षा, मानसिक आरोग्य, सायबर बुलिंग हे मुद्दे गंभीर बनत आहेत. सामाजिक चिंतन करणारे तज्ज्ञ आता सरकारलाच विचारत आहेत, ऑस्ट्रेलियासारखी पावले भारतात कधी? अल्पवयीन मुलांसाठी फायदे आणण्यात आपण मागे का आहोत? डिजिटल सुरक्षिततेला प्राधान्य की उद्योगांना स्वातंत्र्य?
पुढच्या काही दिवसात ऑस्ट्रेलियातील हा कठोर निर्णय जगभर चर्चेत राहणार आहे. भारतामध्ये सरकार आणि समाज या दोघांनीही आता गंभीरतेने विचार करण्याची वेळ आली आहे. याच विषयावर पुढील अपडेटसाठी पाहत रहा citynews.